नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला काहीशा थोड्या टिप्स सांगणार आहेत. तुम्हाला माहिती असतील तर छानच आहे, नाही तर याचा वापर करा. आळूची वडी करताना आळूची पानं धुवून कशी करायची ते तुम्हाला माहिती आहे. यूट्यूबवर भरपूर त्याचे व्हिडिओ आहेत, पण त्याच्यात पोहे मात्र भाजून घाला. भाजून मिक्सरमध्ये वाटून अर्धी वाटी पोहे तसंच बेसन पण भाजून घाला. वड्या अतिशय खुसखुशीत होतात. तुम्ही तळून खाल्ल्या तरी छान लागतात, नुसत्या शालो फ्राय केल्या तरी छान लागतात किंवा ह्या वड्यांवर वरनं फोडणी आणि ओलं खोबरं घालूनसुद्धा छान लागतात. इथे USच्या देसी दुकानामध्ये मला आळू मिळाला, त्याच्या मी वड्या केल्यात. पण इंडियातून जेव्हा मी लेकीकडे येते तेव्हा भरपूर आळूच्या वड्या, कोथिंबिरीच्या वड्या घेऊन येते. महिनाभर टिकतात. झिपलॉकच्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये बंद करून ठेवायच्या. नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर तुम्हाला काय करायचं ते करायचं. प्रत्येक वेळेला वडी चिरताना म्हणजे वड्या पाडताना या उंड्यांना ना सुरी तेलामध्ये सुरीचं टोक बुडून अशा जर पाडल्यात तुम्ही तर कुठेही वाया जात नाही. पाहिजे तेवढी पातळ कापता येते. नुसती आळूचीच वडी नाही, मेथी, कोथिंबीर, दुधी भोपळा तसंच कोबी, फ्लॉवर कशाच्याही वड्या तुम्ही करा. अशा केल्या तर आळूच्या आणि कोथिंबिरीच्या, शेपूच्या वड्या अगदी 15-20 दिवस टिकतात. आणि तुम्ही आळूच्या आणि कोथिंबिरीच्या वड्या तर महिनाभरसुद्धा टिकतात. मी स्वतःही वापरलेल्या आहेत. हे बघा, हे असे उंडे करून ठेवायचे. अगदी भरपूर म्हणजे गणपतीत वगैरे जर असे करून ठेवले ना किंवा मग कोणी पाहुणे येणार असतील तर स्टार्टरसाठी सुद्धा तुम्ही करू शकता किंवा जेवणातसुद्धा तुम्ही देऊ शकता. मी भरपूर करून ठेवल्यात कारण एवढी मोठी पानं होती ना, अगदी 3 पानांच्याच म्हणजे 2 डबे भरून वड्या झाल्या आहेत. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, दिसायलाही खूप छान आहेत आणि एकदम मस्त झाल्या आहेत. खाली पान ठेवलं मी मुद्दामून, कळावं केवढं मोठं पान आहे ते. आता हा शेपू कोरडा, मुठभर मेथी भिजून मी अशी टाकली होती कुंडीत, तर बघा किती छान आलेली आहे. मस्त दिसत आहेत ना पानं. सांगायचं तात्पर्य असं की मेथी असो, शेपू असो, माठ असो, चवळी असो, कुठलीही पालेभाजी कोरडी घ्यायची, नंतर ती सुती कापडामध्ये बांधायची, नाही तर सुती पिशवीत ठेवून जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना, अगदी 2-3 आठवडे काहीही होत नाही. आणि ही कोथिंबीर आहे ना, ही अशी तुम्ही आणलीत तर ओली असेल तर रात्रभर तशीच ठेवायची. पूर्ण कोरडी झाल्यावर त्याचे देठ वेगळे करायचे, जे असे जाड देठ असतात ते, आणि जे छोटे आहेत ते ठेवून द्यायचे तसेच. जाड देठाची पुदिन्याची चटणी करताना किंवा कुठल्याही भाजीचं आपण वाटण करतो तेव्हा ती वापरायची. आता ही ना टिश्यू पेपरमध्ये कोरडी झालेली कोथिंबीर आहे. हे बघा, मी तुम्हाला ही दाखवते आहे. ही कोथिंबीर अशीच्या अशी घ्यायची. स्टीलचा डबा आहे हा, याच्यामध्ये मी ही कोथिंबीर ठेवून दिलेली आहे आणि जवळजवळ आज 3 आठवडे झाले कोथिंबीरीला काहीसुद्धा झालेलं नाही. तर तुम्ही अशी ही फ्रीजमध्ये ठेवा, खूप उपयोगी पडते. आता या कोथिंबीरीच्या वड्यासुद्धा तुम्ही बघा. आता ह्या जवळजवळ मी एक 5 दिवस झाले करून ठेवलेले आहेत, एकदम छान झालेले आहेत. तुम्ही उंडे करून म्हणजे रोल करून सुद्धा करू शकता. मी ही थापून केलेली आहे. ह्याच्यातसुद्धा मी अर्धा वाटी पोहे भाजून मिक्सरवर बारीक दळून घेतलेत आणि थोडंसं बेसनाचं पीठ पण भाजून घातलेलं आहे. बाकी वड्या कशा करायच्या त्याचा व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे. पण अशा प्रकारे ह्या वड्या तुम्ही झिपलॉकमध्ये किंवा असे तुमच्याकडे जर काचेचे बाउल्स असतील बंद झाकणाचे, तर ह्याच्यामध्ये अशा ठेवून दिल्या तर अगदी 15-20 दिवस आरामात टिकतात. कोणाला तुम्ही दुपारी चहाला वगैरे शनिवारी बोलवलं असेल तर तुम्हाला अशा करून ठेवून आयत्या वेळेला काय करावं हा प्रश्न पडत नाही. कोणाला शालो फ्राय आवडत असेल तर शालो फ्राय, डीप फ्राय किंवा वरनं कोथिंबीर आणि फोडणी देऊन पण तुम्ही करू शकता. तर या दोन ह्याच्यात लावल्या होत्या, थोडं पीठ उरलं म्हणून शेवटी छोट्या ताटलीत लावल्या होत्या, म्हणून या छोट्या झाल्या आहेत आणि या मोठ्या झाल्या आहेत. हे बघा, असे 2 बाऊल आहेत आणि आता हे मी बाऊल व्यवस्थित असे, हे बघा, हे असे बाऊल आहेत, ते छान असे झाकणांचे बाऊल आहेत. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि ज्या वेळेला करायच्या आहेत तेव्हा त्या काढणार.
व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल आणि फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच Maithili's Foodstopला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला, शिकायला मिळणार. करताय ना मग सबस्क्राईब? लवकरच परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी किंवा टीप घेऊन. तोवर खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.